ही आहे माझी आई आणि आज आम्ही करणार आहोत मिसळ. तर आई तुम्हाला रेसिपी दाखवेल. तर पहिला आता आपण इथे काय काय घेतलं आहे आई तू सांग.
मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे धुवून अशी, आणि मटकीही लागणारच आहे आपल्याला मी मिसळला. आणि आता आपण पहिला काय करायचं, सुरुवातीला कांदा आणि मी टोमॅटो आहे हे दोन्ही पण भाजून घेणार आहे.
चालतंय. माझ्या आईने इथे कांदा फ्राय करून घेतलेला आहे आत्ता जस्टमध्ये. आता आई पुढचं आपण काय करणार आहोत ते सांग.
आता पुढं आपण मिक्सर आता हे सगळं बारीक करूया.
ग्राइंड करणार. चालतं. हे ग्राइंड करून घेतलेलं आहे जे तर वाटण होतं ते. हे काय ते कांदा आणि टमॅटो फ्राय करून घेतलेला आणि जे जे तर होतं ना वल्ला बा हे सामान ते सगळं आम्ही ते ग्राइंड करून घेतलेला. ताईने ते तेल घातलेलं आहे. किती चमचे तेल घातले आहे आई?
पाच सहा चमचे तेल,
पाच सहा चमचे तेल घातलेले आहे आता आम्ही इथे. आणि ह्यानंतर तेल गरम होईपर्यंत आता थांबणार आहोत. आता एक चमचा तिखट, एक चमचा अजून एक तिखट, तीन चमचे तिखट घातलेलं आहे आईने आणि <laughs> अजून एक घालत आहे. नाही घातलीस काय?
तीन चमचे
तीन चमचे तिखट घातले आणि जो हा मसाला होता तो आता आपण घालून घेतलेला आहोत. तुम्ही बघू शकता. पाणी घालायचं का त्यात?
घालायचं, नंतर घालायचं जरा थोड्या वेळाने.
नंतर थोड्या वेळाने पाणी घालायचं आहे. आणि आता हे हलवून घेत आहे आई. चांगल्या प्रकारे हे शिजू द्या. मग त्यानंतर ह्यात आपण पाणी घालणार आहोत गाईज. आणि हे शिजूसपर्यंत थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे आणि मीठ
थोडीशी हळद नंतर.
मीठ नंतर घालायचं आहे. आणि हे हलवत आहे आणि हे मसाला होईपर्यंत तुम्ही ब्रेक घ्या.
अशा प्रकारे अशा प्रकारे मसाला भाजून द्यायचा चांगला, त्याला तेल सुटेस तोपर्यंत. इकडे मी त्यात गरम घालण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. हे गरम पाणी आपण ह्यात ॲड करणार आहोत. आणि मटकीचं मी तुम्हाला नंतर सांगते मटकीचं काय करायचं. ते गरम पाणी झालेलं आहे ते आपण आता मग ह्यामध्ये रस मसाल्यामध्ये ओतू. आता हे उकळून चांगल्या प्रकारे उकळून द्यायचं. मी आता ही मटकी मी आता दोन प्र दोन पाण्यानं धुवून घेतलेली आहे आणि ह्यामध्ये मी आता ॲड करणार आहे मीठ, जरा थोडं मीठ, थोडंसं मीठ ॲड करणार आहे आणि थोडीशी आणि ह्यामध्ये आणि मी थोडीशी हळद ॲड करणार आहे. हे हळद हे आता गॅसवरती मी उकळून देणार आहे. हे चांगल्या प्रकारे त्या ह्यामध्ये शिजवून देणार आहे मी. हे मटकीचं पाणी हे आपण ह्यात वतायचं, हे तळून घ्यायचं पूर्णपणे सगळं. ते स्वच्छ केलेलं आहे. आणि मटकी ही अशीच ठेवायची. हे मटकीचं पाणी हे आपण ह्यात वतायचं, हे तळून घ्यायचं पूर्णपणे सगळं. ते स्वच्छ केलेलं आहे. आणि मटकी ही अशीच ठेवायची. मी आता
आता आता तुम्हाला मी दाखवत आहे की आता आम्ही त ताट तयार करत होतो. तर इथं आम्ही उकळून घेतलेली मटकी हळद घालून जे बाजूला उकळून घेतलेली ती मटकी घातलेली आहे आणि दोन चमचे इथं मटकी घातलेली आहे. आणि नंतर आम्ही बटाटा घालत आहोत. आम्ही बटाटा काय ब्लॉगमध्ये दाखवला नव्हता, कारण का तो बटाटा आम्ही नंतर शिजवला आणि इथं बटाटा एकच आम्ही घेतला होता. आणि त्यानंतर आता आम्ही कांदा कां कांदा तेन घातलेला आहे. कांदा हा आम्हाला भरपूर प्रमाणात आवडतो, त्यामुळे आम्ही भरपूर घातलेला आहे. व त्यानंतर आता आम्ही कट घालणार आहोत आणि कट हा खूपच छान आणि सुगरण असा वास त्याचा खूप भारी येत होता आणि रे लई भारी झालेला. आणि त्यानंतर आम्ही आता फरसाणा घात घालतो आणि फरसाणा घातल्यानंतर आता आमची पूर्ण डिश तयार झाली होती. आणि आता ब्रेड फक्त घ्यायची आहे होती. आणि परत आणि मम्मानं कांदा घातलेला आहे व थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. व एक लिंबू घेतलेला आहे व त्यानंतर बाजूला कांदा घेतलेला आहे आणि ब्रेड घे सोबत घेतला व तो खूप आणि खूप छान लागत होती मिसळ. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा आणि आम्हाला सांगा की कसा झालेला आहे. आणि ही अशा पद्धतीने आमची मिसळ तयार झालेली आहे.